नमस्कार engineers. Chapter 2, Basic 2D Commands. AutoCADमधील 2D drawing करणे हे सुरुवातीचे आणि सर्वात महत्त्वाचे पाऊल आहे. या अध्यायामध्ये आपण सर्वात सामान्य व उपयुक्त 2D command कशा वापरायच्या ते बघूया. 1, Line command. Line command वापरून आपण सरळ रेष तयार करू शकतो. दोन पॉईंट दरम्यान सरळ रेष काढणे. लाईन कमांडवर क्लिक करायचं. त्यानंतर पहिला पॉईंट आणि दुसरा पॉईंट आपल्याला सिलेक्ट करावा लागतो. लाईन कमांडच्या साहाय्याने एक आयताकार काढून घेतो. 2, पॉलीलाईन कमांड. पॉलीलाईन म्हणजे एक कंटिन्युअस रेषा जी अनेक सेगमेंटने बनलेली असते. याचा फायदा, सर्व सेगमेंट एकाच ऑब्जेक्टमध्ये राहतात. लाईन कमांड प्रमाणेच पॉलीलाईन देखील आपण पहिला आणि दुसरा पॉईंट सिलेक्ट करावा लागतो. दोन्ही आयात सारखे दिसत आहे, परंतु हा आयात आपण लाईनने काढला असल्यामुळे ही एकच लाईन सिलेक्ट होते आणि पॉलीलाईनचा आयात पूर्ण सिलेक्ट होतो. 3, Erase command. कोणतेही ऑब्जेक्ट डिलीट करण्यासाठी इरेज कमांडचा वापर केला जातो. चला, प्रॅक्टिकली त्याचे उदाहरण बघूया. ही पूर्ण लाईन इरेज झाली आहे आणि आपण ट्रिम ह्या कमांडचा उपयोग केला तर पूर्ण लाईन इरेज होत नाही, इंटरसेक्शन राहतात. ट्रिम कमांड वापरून अनावश्यक भाग कापून टाकता येतात. हा फरक आहे ट्रिम आणि इरेजमध्ये. 5, एक्सटेंड कमांड. एक्सटेंड कमांडचा वापर करून एखाद्या रेषेला दुसऱ्या ऑब्जेक्टपर्यंत लांबवता येते. चला, या आडव्या लाईनला आपण उभ्या लाईनपर्यंत एक्सटेंड करू शकतो. हे बघा. 6, मिरर कमांड. मिरर कमांड वापरून एखाद्या ऑब्जेक्टचे आरशीसारखे प्रतिमा तयार करता येते. हे बघा, ह्या कमांडद्वारे हे कसे करतात ते बघूया.
यामध्ये आपण नो केले आणि यस केल्यावर काय होते ते आपण बघूया. ही आपली ओरिजिनल ड्रॉइंग आहे. जर आपण यस केलं तर ही इरेज होऊन जाईल. नो करूनही दाखवतो. ह्या ऑब्जेक्टला आता मी नो करून दाखवतो. हे बघा, आता नो आहे. आता जर नोवर क्लिक केलं तर ओरिजिनल ऑब्जेक्टही आपल्या जागेवर राहील. अशा प्रकारे आपण मिरर कमांडचा उपयोग करू शकतो. 7. Rotate command. Rotate कमांडचा वापर करून ऑब्जेक्टला फिरवता येते. रोटेट कमांडवर क्लिक केलं, हे बघा, त्यानंतर आपल्याला ऑब्जेक्ट सिलेक्ट करावा लागतो. हा आयताकार सिलेक्ट करतो, नंतर एंटर, हा आपला पॉईंट, इथून आपण ऑब्जेक्ट रोटेट करूया. आपण अशा प्रकारे हा आयात रोटेट करू शकतो. Enter. 8. Scale command. Scale कमांडचा वापर करून ऑब्जेक्टचे आकार म्हणजे साईज वाढवता किंवा कमी करता येते. या सर्कलचे साईज कमी जास्त करून दाखवतो. स्केल कमांडवर क्लिक करायचं, नंतर ऑब्जेक्ट हा आपला 25ची रेडियस आहे. जसा रेडियस हवी आहे किंवा मोठा करायचा किंवा छोटा करायचा हे आपण करू शकतो. आता मी मोठा केला, आता स्केल मी छोटी करून दाखवतो. या सर्कलचा सेंटरवर क्लिक केलं आहे, हा बघा, ही आता आपण छोटी रेडियस केले आहे. 9. Offset command. Offset command वापरून कोणत्याही ऑब्जेक्टचा समांतर कॉपी तयार करता येते. यामध्ये डिस्टन्स दिल्यानंतर आपण समांतर कॉपी करू शकतो. या लाईन्स कॉपी करून दाखवतो.
अशा प्रकारे आपण ऑफसेटचा उपयोग करतो. ह्या लाईनमध्ये आपण डिस्टन्स हा चेंजही करू शकतो. 10. फिलेट व चाम्पर कमांड. फिलेट कमांडच्या साहाय्याने आपण दोन रेषांमधील कोपरा गोलसर बनवतो. मॉडिफायमध्ये फिलेट कमांड असते, यावर क्लिक करायचे. त्यानंतर रेडियसवर क्लिक केल्यानंतर रेडियस एंटर करायचे. नंतर पहिला लाईन, नंतर दुसरी लाईन सिलेक्ट केल्यावर कोपरा गोलाकार बनतो. पुन्हा एकदा पहा, रेडियस 20, एंटर, एक लाईन, ही दुसरी लाईन. अशा केल्याने आपल्याला एक गोलाकार. फिलेटच्या साहाय्याने ह्या दोन सर्कलला आपण जॉईन करू शकतो, हे बघूया. फिलेट यावर क्लिक करायचे, त्यानंतर रेडियस मी आता 100 टाकतो, एंटर. नंतर हा एक सर्कल, नंतर दुसरा सर्कल सिलेक्ट केल्यावर हा आपल्याला फिलेट मिळते. अशाच प्रकारे या दुसऱ्या साईडने देखील आपण सेम प्रोसिजर फॉलो करू. रेडियस 100, एंटर. आता एक सर्कल नंतर दुसरा सर्कल सिलेक्ट केल्यावर हा आपल्याला अशी एक फिलेट मिळते. आणि चाम्परच्या साहाय्याने आपण दोन रेषांमधील कोपरा तिरका बनवतो. चाम्पर कमांडवर क्लिक केलं नंतर डिस्टन्सवर क्लिक करावं लागेल. नंतर आपण 20 ही आपली हाईट आहे, एंटर, आणि 30. सुरुवातीला आपण 20 टाकले आहे तर ह्या रेषेवरती तो डिस्टन्स दिसेल. आणि हा पहिला रेष आणि हा आपली दुसरी रेष सिलेक्ट केली तर आता बघा मी तुम्हाला मोजून दाखवतो. ह्या आणि ह्या रेषेचं व्हर्टिकल डिस्टन्स आपल्याला 20 दिसेल आणि दुसरी टाकली आपण 30 तर हे हॉरिझॉन्टल डिस्टन्स दिसेल. जर आपल्याला उलट करायचं असेल तर तेही आपण करू शकतो. पुन्हा एकदा चाम्परवर क्लिक केला आहे, डिस्टन्स 20, एंटर, 30, एंटर. पण आता सिलेक्शन आपण उलट करूया. पहिले वरती नंतर दुसरी लाईन सिलेक्ट केली तर आता 20 हे डिस्टन्स आपल्याला वरचे दिसेल.
आणि 30 हे आपल्याला व्हर्टिकल डिस्टन्स दिसेल. अशा प्रकारे आपण चाम्फरचा उपयोग करू शकतो. डायमेन्शन खूप छोटे दिसत आहे, त्यामुळे याचे आपण स्टाईल चेंज करूया, थोडा मोठा आकार त्याचा करून घेऊया.
आता ह्या सर्व 10 कमांडचा उपयोग करून एक ऑब्जेक्ट तयार करा.
पुढील व्हिडिओमध्ये ती प्रॅक्टिस ड्रॉइंग बघूया.